नमस्कार, न्यूज प्रभात मीडियामध्ये मी पोमेश रहांगडाले आपल्या सर्वांचे स्वागत करतो. बातमी आहे गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील भिवापूर गावातून. भिवापूर येथील शुभम मेश्राम याने नुकत्याच पार पडलेल्या महाराष्ट्र राज्य पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत राज्यातून दुसरा क्रमांक पटकाविला आहे. त्याने महाराष्ट्र स्टेट पॉवर लिफ्टिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये 84 किलो वजन गटात 180 किलो वजन उचलून दुसरा क्रमांक पटकाविला असून असा पराक्रम करणारा तो तिरोडा तालुक्यातील पहिलाच मुलगा ठरला आहे. खेळांमध्ये आता मुलीही मागे नाहीत याची प्रचिती आपल्याला आता पुढील माहिती ऐकल्यानंतर येईल. भिवापूर येथीलच दीपाली प्रकाश पटले हिने जिल्हास्तरीय मॅरेथॉनमध्ये दुसरा व तालुकास्तरीय स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवून दुहेरी यश संपादन केले. या यशाबद्दल सर्व ग्रामस्थ व ग्रामपंचायतचे पदाधिकारी यांनी शुभम व दीपालीचे जोरदार अभिनंदन केले. महाराष्ट्राच्या क्रीडा क्षेत्रात भिवापूर गावाचे नाव उज्ज्वल करणाऱ्या दोन युवा खेळाडूंचा गौरव ग्रामपंचायत भिवापूरच्या वतीने मोठ्या उत्साहात करण्यात आला. पॉवर लिफ्टिंग व मॅरेथॉन स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी करून गावाचा नावलौकिक वाढवणारे शुभम मेश्राम व दीपाली प्रकाश पटले यांचा सन्मान सोहळा नुकताच पार पडला. या सोहळ्यात भिवापूरचे सरपंच श्री राजकुमार ठाकरे यांच्या हस्ते दोन्ही खेळाडूंचा शॉल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना सरपंच ठाकरे यांनी शुभम व दीपालीने केवळ स्वतःच्या कुटुंबासाठीच नव्हे तर संपूर्ण गावासाठी अभिमानास्पद कामगिरी केली आहे, असे याप्रसंगी राजकुमार ठाकरे म्हणाले. या दोन्ही खेळाडूंनी सिद्ध केले आहे की योग्य संधी व कठोर परिश्रम दिल्यास ग्रामीण भागातील प्रतिभावंत खेळाडूही राष्ट्रीय स्तरावर यश मिळवू शकतात, असे सांगत त्यांचे कौतुक करण्यात आले. यावेळी सरपंच राजकुमार ठाकरे यांनी दोन्ही खेळाडूंना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या व भविष्यात अशीच चांगली कामगिरी करत राहो अशा सदिच्छा व्यक्त केल्या. तसेच त्यांना ग्रामपंचायतीच्या वतीने कोणतीही मदत लागल्यास ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ती निश्चितपणे दिली जाईल, असेही आश्वासन याप्रसंगी राजकुमार ठाकरे यांनी दिले. अशाच प्रकारे त्यांच्या हातून चांगले कार्य घडत राहो अशी सदिच्छाही त्यांनी व्यक्त केली. सत्कार सोहळ्याला ग्रामपंचायत सदस्य अनिल रामटेके, सिद्धार्थ रंगारी, रेखाताई हरिणखेडे, गीताताई बिसेन, सुलोचनाताई उके, कलाताई तुरकर, रोजगार सेवक मोतीलाल पटले, तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक मनोज हरिणखेडे, विजय हरिणखेडे, सुरजलाल हरिणखेडे, सेवा सहकारी संस्थेचे अध्यक्ष आसाराम भगत, रामलालजी ठाकरे, मुनेश्वरी कोहडे, उर्मिला पटले, मायाताई कटरे, छानुताई भगत, आम्रपालीताई शेंडे आणि मोठ्या संख्येने गावातील नागरिक व महिला भगिनी उपस्थित होते.